महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त जय मल्हार सेनेच्या वतीनं सामाजिक उपक्रमातून जनजागृती संदेश यात्रेचे आयोजन. 1 मे महाराष्ट्र दिनी चाकूर येथून या जनजागृती रथयात्रेचे आगमन होणार आहे. याबाबत सविस्तर अशी माहिती जय मल्हार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लहुजी शेवाळे यांनी महावार्ता न्यूजशी बोलताना दिली आहे.
आणि 300 वर्षे अहिल्यादेवींना जन्म झाले. एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम महाराष्ट्रभर राबवला पाहिजे म्हणून जय मल्हार सेनेच्या वतीनं विविध जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. मग महाआरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, मोफत वह्या पुस्तक वाटपाचे कार्यक्रम असतील, गोरगरिबांना त्या अहिल्यादेवीनं ज्या पद्धतीनं आपल्या आयुष्यभर दानधर्म केला तशाच पद्धतीचं विविध साहित्य वाटप करून अहिल्यादेवीची कार्याची उजळणी करणे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम घेऊन राज्यभरात कार्यक्रम आयोजित केले. लातूर जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास तळागाळातल्या जनतेपर्यंत, समाजापर्यंत नाही, सर्व जनतेपर्यंत पोहोचावा. अहिल्यादेवीनं केलेलं काम हे कुठल्या जातीपुरतं मर्यादित नव्हतं, त्याला विशाल स्वरूप त्या अहिल्यादेवीच्या कार्याला होतं. आणि हा इतिहास सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी 1 मे ते 17 मे अशी 10 दिवसाची, मध्ये थोडा ब्रेक आहे, 10 दिवसाची अहिल्यादेवी होळकर जनजागृती संदेश यात्रा आपण लातूर जिल्ह्यामध्ये आयोजित केली आहे. त्याचा शुभारंभ येत्या 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी सोसायटी चौक चाकूर या ठिकाणी हा शुभारंभ राज्याचे माजी मंत्री अमित भैया देशमुख, लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब आणि आता तुम्हाला पत्रिका आम्ही देणार आहोत, त्या पत्रिकेप्रमाणे सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि या चाकूर नगरीतले सर्व मान्यवर मंडळी या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. लातूर जिल्ह्यातल्या जवळजवळ 112 गावांमधून ही यात्रा मार्गक्रमण करणार आहे. त्याच्यामध्ये सर्व तालुके या ठिकाणी यात्रा मार्गक्रमण करून पूर्ण करणार आहे. जवळजवळ 200 ते 250 गावचे लोक या यात्रेचा लाभ 100% घेणार आहेत. अशी पूर्ण तयारी आमची या ठिकाणी राहिलेली आहे. अहिल्यादेवीला धनगर समाजापुरतं मर्यादित न राहावं म्हणून ज्या गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व डायरेक्टर्स, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातले मुख्याध्यापक, शिक्षक, जे जे कुणी मान्यवर असतील त्या सर्वांना निमंत्रित आम्ही पत्र देऊन गेल्या 15 दिवसामध्ये निमंत्रित केलेलं आहे. आणि त्या त्या गावामध्ये अशा पद्धतीनं जातीपेक्षाही पुढचं काम अहिल्यादेवीचं असल्यामुळे सर्व जाती धर्मातल्या लोकांना निमंत्रित करून या यात्रेचं स्वागत करण्याचं आवाहन आम्ही संयोजन समितीच्या वतीनं करतोय. जिल्ह्यातील स्वतंत्र समिती स्वतंत्र काम करते. चाकूर शहराची समिती जी आत्ता तुम्हाला दाखवली ती समिती स्वतंत्रपणे काम करते. चाकूर ग्रामीणची समिती वेगळ्या पद्धतीनं आपापल्या परीनं काम करते. या यात्रेची 90% तयारी आमची पूर्ण झालेली आणि येत्या 2 दिवसामध्ये 100% तयारी पूर्ण झालेली असेल.
काय नेमकं आकर्षण काय असणार आहे?
जिल्ह्यातल्या आकर्षण अहिल्यादेवींचा इतिहास सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणे हेच मोठं आकर्षण असणार आहे. वेरूळचं घृष्णेश्वराचं मंदिर असेल, परळी वैजनाथाचं मंदिर असेल, औंढा नागनाथाचं मंदिर असेल, त्र्यंबकेश्वराचं मंदिर असेल, अनेक मस्जिदी असतील, अनेक बारवं असतील, शुद्ध पाणी लोकांना प्यावं म्हणून बारवं बांधली. हे सगळं अहिल्यादेवींनी स्वतःच्या उत्पन्नातनं केलेला खर्च आहे, हा कुठल्या देणगीतनं वर्गणीतनं नाही. आणि म्हणून असं हे महान कार्य केलेलं समाजाच्या बाहेरच्या लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्यापर्यंत अहिल्यादेवींना पोहोचवणे. आणि बाबा अहिल्यादेवींचं काम जसं छत्रपती शिवरायांना जात नव्हतं, बाबासाहेब आंबेडकरांना जात नव्हतं, अण्णाभाऊ साठेंना जात नव्हतं, ही संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांना कुठली जात नव्हती. आज देशाचे राष्ट्रपती होऊन गेले अब्दुल कलाम, यांना कधी जातीत आपण बांधू शकत नाही. आणि म्हणून अहिल्यादेवीला सुद्धा जे कार्य आहे ते सगळ्या जाती धर्मातल्या लोकांसाठी केलेलं कार्य, ते सर्वसामान्य जातीचं अवाढव्य मोठा रथ आपण त्या ठिकाणी बनवलेला आहे, तो रथ यात्रेमध्ये असणार आहे. त्याचबरोबर सजवलेली वाहनं, अहिल्यादेवींचा इतिहास सांगणारी वाहनं 2 त्या यात्रेमध्ये सजवलेली असणार आहेत आणि बाकीची 4-5 वाहनं पदाधिकाऱ्यांची त्या यात्रेमध्ये असणार आहेत. आणि अशी ही आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना याचं निमंत्रण पोहोचलेलं आहे आजच्या तारखेमध्ये. शेवटचे खासदार साहेब राहिले होते, त्यांना आज आम्ही निमंत्रण दिले आणि त्यांनी सुद्धा त्या कार्यक्रमाला यायचं आम्हाला नक्कीपणे प्रॉमिस केलंय. त्या त्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी आपापल्या तालुक्यामध्ये त्या यात्रेचं स्वागत करतील. आणि निश्चितपणे आम्हाला वाटतंय की ही यात्रा ज्या उद्देशानं आम्ही ठेवली आहे तो उद्देश पूर्ण होईल आणि ती यात्रा ऐतिहासिक होईल हा आमचा विश्वास आहे.
चाकूरहून नेमकं कुठं कुठून जाणार आहे ते, कशा पद्धतीने?
चाकूर नंतर पहिलं गाव घरणी, नंतर गारोला, वडवळ, वडवळ नंतर खुर्दळी आणि चापोलीला पहिला मुक्काम असणार आहे. दुसऱ्या दिवशी आनंदवाडी, नायगाव, हिंपळनेर, हनुमंतजवळगा, झरी, जडाळा, तेलगाव, तळेगाव, कोपरा, किनगाव, चिखली, अंधोरी मार्गे ढाळेगावला दुसऱ्या दिवशीचा मुक्काम असणार आहे. मला यात्रेचा पूर्ण रूट आता पाठ झालेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यात दुसऱ्या दिवशी अहमदपूरच्या हळणीचा कार्यक्रम करून अहमदपूर, त्यानंतर थोट सावरगाव, शिरूर ताजबंद, वायगाव, कुमठा, जगळपूर, रेतू उमरगा, चेरा, वांजरवाडा, ढौरसांगवी, सोनोळची वाडी अशा पद्धतीचा तो रूट तिसऱ्या दिवशीचा असणार आहे. त्यानंतर जळकोट तालुक्यात जाणारा तिकडून वाढवणा, हाळी हांडरगुळी, नंतर येनगेवाडी, आजनसोंडा, मसनेरवाडी, शिरनाळ, बोथी, कलकोटी, राचेनावाडी, सांडोळ, मांडोळ, रोहिणा या मार्गे कुमठा मार्गे लोणीला मुक्कामाला जाणार आहे. त्यानंतर उदगीर तालुक्यामध्ये प्रवेश केल्यानंतर उदगीर, उदगीरच्या पुढे बरेचशी गावं करत करत देवणी, देवणीनंतर निलंगा, निलंग्यानंतर औसा, औशानंतर लातूर आणि लातूरनंतर रेणापूर, रेणापूरनंतर पानगावला या यात्रेचा समारोप 16 तारखेला ठेवलेला आहे. त्यानंतर ही यात्रा बीड जिल्ह्यातून जालना जिल्ह्यामध्ये मार्गक्रमण करणार आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये 5 दिवस ही यात्रा चालणार आहे आणि त्यानंतर ती चौंडीला जाणार आहे शेवटी जन्मगावी.